हॅलो.
अं, काय करून राहिला बाल्या?
अरे तो मदत काय आहे म्हणलं सारखं सारखं मी मॅच बघायलो, तुला मगाच सांगितलं ना फोन लावू नको मला म्हणून.
क- क- कशावर मॅच बघा लागलायस?
अरे काय सगळं सांगावं लागते का रे तुला? अरे हॉटस्टारवर मॅच बघायलो मी.
म्हणजे ते मोबाईलवर मॅच बघायलायस का?
अ, नाही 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 हॉटस्टारमध्ये कुठंतरी असं डोंगराला बघायला लागलोय.
अं, मग अं, जिकालय का कसं व्हायला लागलंय?
हारायला लागले वा, साडेसाती लावलीस तो, सारखंच फोन लावायला लागलास माझा.
आता माणूस काय तर काम असतंय म्हणून फोन करतोय, मी काय रिकाम टेकडा का तुला फोन करायला?
अरे सारखंच कसा फोन लावतोस मग?
अरे फोन केलं म्हणजे काय झालं आता? आता तू मित्राला पण बोलणार नाहीस का त्या मॅचमुळं?
आता ह्यामुळे साडेसाती लागली, भारत हारायला लागले.
काय?
अरे भारत हारायले तो ह्यामुळे साडेसाती लावलीस तो, सारखं फोन लावू लावू.
अरे भारत हारा लागलाय म्हणजे तू एवढं का डोक्यावर घ्यायला लागलाय का? तुझा आता टाळू जाणार आहे.
जास्त बोलत बसू नको, इथं उल उलशाक वर राहिले ते मला सांगतो काय काम आहे माझ्याकडे.
अरे ते आई की माझं एक काम होतं लागा, इथं शेतात आलो अं, कोटेवर तर माझी म्हैसच सुटून गेली आहे. अं, तुझ्या इकडं आली आहे का म्हैस?
आता का तुझ्या म्हशीला राखण बसलोय का मी?
अरे तसं ना हो बाबा, इथं शेजार धर्म आहे, माझी म्हैस सुटून कुठं आता गेली आहे, मी कुठं हुडकून बसायची सांग बरं तूच.
आता मी मॅच बघत बसू भारताची का तो म्हैस बघत बसू?
नाही नाही, आता मला सांग, मित्राची म्हैस गमावली आहे, तुला मॅच महत्वाची आहे का मित्राची म्हैस महत्वाची आहे?
तो म्हैस काय मला दूध आणून द्यायला लागली काय घरी? ती मॅच महत्वाची माझ्यासाठी.
अरे काय आलं ते मॅच बघा लागलाय, ते मोबाईल टाकभर फोडून लागा आणि जरा अं, मला मदत कर बरं म्हैस हुडकण्यासाठी.
आई तुझी म्हैस जाऊ देवा तिकडे ह्याच्यामध्ये. एक तर चार वर्षातून कधी नाही ते फायनल आलं तर भारत गेलं तर फायनलमध्ये, आणि तो ह्या मॅच सारखं फोन लावायला लागला तू माझा, तो ह्यामुळेच हरले भारतात.
अरे का बाल्या तू काय डोक्यावर पडलाय का लागाच्या? सारखंच फोन करायला, सारखंच फोन करायला लागलाय म्हणजे अं, मित्र आहेच का नाहीच तू माझा का शत्रू आहेस?
शत्रू नाही बाबा, मोस शत्रू नाही, पण तू सारखंच फोन काय लावायलास मला?
अरे फोन केला म्हणजे काय झालं का तुला? तुझ्या काय बॅलन्स जाणार आहे काय जाणार आहे?
बॅलन्स जाणार नाही, पण मजा घालवायला लागलास ना तू मॅच बघता बघता.
अरे ते मॅच नाही बघितल्यावर तू काय मरणार आहेस का एवढं सांग बरं मला.
नाही मारणार.
तो असं का डोक्यावर पल्लेवणी करायला लागलाय का तुला गोळ्या चालू झालत्या?
गोळ्या फेळ्या नाही चालू झाल्या, तू माझा कसा फोन लावायला सारखं सारखं मा एक तर इंटरेस्ट यायला लागला माणसाला की लगेच तो ह्यामुळं मी भारत मॅच हरले बघ. चांगल्या तीन विकेट पडले तर पटकन, आणि तू मधात फोन लावायलास ना तेव्हापासून एक बी विकेट पडली नाही, तो साडेसाती लावलीस भारताला.
म्हणजे आता आमच्या सारख्याने फोन लावल्यावर तिकडे विकेट पडते त्या का? अरे तुझी भावना बदल केला का बाल्या, तू कुठल्या युगात जागा लागलायस?
अरे बाबा तू मुद्द्याचं बोल बरं, जास्त उगं बडबड करीत बसू नको.
मुद्याचं म्हणजे ते माझी म्हैस गमावली ती हुडकू लागायचं बघ बरं तू आता.
अय हुडं काय बाबा, एक तर साडेसाती लावलीस त्यामुळे हारलं भारत.
ते भारत हारू दे ना तिकडं काय का होणार, तू थोड्या वेळानं मॅच बघ, मला अगोदर मदत कर, ये लवकर तू.
आता इथं आपल्या भारताचं जिंकणं जरुरी आहे का तुझी मैच जरुरी?
तुला अरे तू शेतकरी घराण्यातला आहेस ना, तुला त्या मॅच येऊन वगैरे काय करता इथं शेतातलं बघ ना.
अरे चार वर्षातून मॅच आलती ना फायनल मध्ये गेल तर भारत.
ए तुझं ते फायनल घाल तुझ्या डोसकेत बिस्केत. तुला बाल्या नीट सांगायला बरं का, आपण शेतकरी पोराव, शेतकरीचं बघ.
बरं कुठे गेली तुझी म्हैस?
आता मला काय माहित आहे कुठे गेले, मी तुला सांगा लागला आणि मला माहिती असलं असतं तर मी डायरेक्ट तिथे गेलो असतो की मग.
निर्बळ काय भारे बांधित होतास काय म्हैस जाऊस तर?
बाल्या आता डोसकेत जाऊन बरं का लागा. बाल्या माझा मित्र आहे म्हणून मी तुला फोन केलाय, मी मी हक्कानं फोन केलाय काय तुला?
हक्कानं केलास ना तू, हक्का हक्का म्हणून मी हक्का बाक्का राहिलो नाही तर भारत लागला हरायला. ती ऑस्ट्रेलिया घेतला कप त्यांनी त्यांच्या घरी नेऊन.
अरे पण तू तू डोक्यावर पडलाय का? तुला खरंच मला तर वाटतं तू मेंटल होणार आहे. मॅच मॅच म्हणून तू थोड्या दिवसात मेंटल होणार आहेस.
मेंटल नाही रे बाबा, तुझी म्हशीमुळे मी मेंटल होईन सारखं म्हशीमुळे मला.
तू पोटाला भाकर बिकर खाल्लाच का असं नसतं, ती मॅचच बघत बसा लागलायस.
अरे भाकर बी नाही खाल्ली रे म्या दुपारा. मला वाटलं होतं भारत जिकन, पण कह्याचं काय या ऑस्ट्रेलियानं सगळी वाट लावली रे.
तू आता रडा पण लागलायस का? अरे तू तू खरंच लागा, तू मित्रासाठी कधी तुझ्या डोळ्यातनं पाणी आला नाही, पण तू मॅचसाठी रडा लागलायस. काय माणूस लागा, मी पहिल्यांदाच असला म्हणजे प्रेम एवढा बघा लागलोय बघ त्या मॅचसाठी.
हे नाद लय बेकार रे, ताण लागत नाही, भूक लागत नाही, लय बेकार नाद आहे ह्यो.
ती तुझं भूकन तुझी ताण तिकडे ठेवू बघला, तू येणार आहे का नाही मला मदत करायला एवढं सांग.
जाऊ दे आता, हरलंय हे तर खरंय बाबा. कुठे यायचं सांग बरं लवकर.
कोटेवर रे की कुठे यायचं आहे म्हणजे ती काय विचारण्याचा प्रश्न झाला का? अरे बाल्या तू असं का डोसक्यावर पडले बोला लागलायस मला?
अरे म्हैस तरी कशी हरपती रे तू आठ दिवसाला?
आता म्हैस हरपली त्यात माझा काय दोष आहे?
मग तू लक्ष देत जा ना. इरबळ काय बाहेर बांधतोस का तू?
अरे मग काय मी काय येळभर काय माझं दुसरं बघू का त्या म्हशीच्या गळ्यात पडून बसू तिथेच?
त्या म्हशीच्या मागं थांबत जा ना तू.
म्हणजे आता मी कामधामं सोडून चोवीस तास म्हैसच बघू का?
तिला
ए तू येणार आहे का नाही मला एवढं सांग. तू जास्त बकबक करू नको बघ.
कुठे
कोटेवर ये म्हणलं हो का, अजून कुठं यायचं आहे? बार बार तीच प्रश्न. अरे बाल्या खरंच माझं डोसकं लई दुखलंय बघा, मर्दा माझी म्हैस गमावली रे, तुझ्या कसं लक्ष देणं झालंय?
आता कोट्यावरच आहेस ना सध्याला तू?
अरे तीनदा बाल्या तो शेण खाऊन जगतोय का भाकर खाऊन जगतोय एवढं सांग रे.
अय बरं आहे बाबा, आलो बाबा. असं बी हरलंय भारत, जाऊ तिकडे. ती तुझी म्हैस तर हुडकू लागतो. आलो मी, आलो हा.
ये बरं लवकर असं चट दिली जरा,
हो पटकन आलो. ठेवू का मग?
ती जुनी सायकल घेऊन ये लवकर.
जुनी ती तिकडे जाऊ देवा, तिकडे चलत यायला लागलो मी. ती सायकल माही पंक्चर झाली.
लागा तो चालत येईस तर तोवर एखाद्याचा जीव जाईल की र.
हा इथं जीव गेला मग हा भारत हरलंय तर.
तुझं मॅचच काय रे राडासारखं मॅच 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 मध्ये ते मॅचच हरले मॅचच हरले. मी काय करू का आता? काहीतरी जादू टोना करून तुझी मॅ मॅच देऊ जिंकवून मी.
ऐ तू गप्प आहे बाबा, जे म्हशी सांभाळते ना त्याला काय करणार हे मॅचचं घंटा.
तू येणार आहे का नाही एवढं सांग आता.
बरं त्या म्हशीला हुडकून काय करायची? ती दूध देती का?
नाही, फक्त वैरण खाते शेण देते.
मग फक्त शेण देती काय?
काय अरे बाल्या, तुझं बोलणं लागा बाल्या, खरंच माझं असं मस्त खाला लागलंय रे, खरंच लागा मर्दा.
अरे नेमकं पण कुठून गायब झाली? घराकडे आलती का ती म्हैस?
अरे मला काहीच माहिती नाही रे, कुठे गेले काय नाही मर्दा. अरे तू
अरे मला अरे मला मिळत लागाय ना, तू दिवसभर काय करतोस मग?
अरे मी दिवसभर काम करतोय रे बाल्या, तुला याचा का नाही कोटीवर मर्दा?
बरं, म्हैस सकाळी कुठं लावली? डोंगराला लावली होतीस का?
अरे कोठेहून गायब झाले रे मर्दा, मी एक तोडून उपसून पळून गेले कुठं तर.
म्हणजे बांधली होतीस ना बंधू?
नाही, मोकळी चुली होती गावातलं शेण खायला.
गावातलं शेण खायला?
ये रे बाबा, प्रश्न विचारून बाल्या, ये लवकर ये, तू ये, पाया पडतो ये.
अरे त्या म्हशी योजीनं तुला शेण खाऊ घालाय पाहिजे भाड्या. एक तर फोन लावला लावून मॅचची सगळी घाण केलीस तू आणि सारखं माई म्हैस हरपली, कुठं काय हरपलं? आम्हाला तेच काम आहेत का तुझी म्हैस हुडकू द्या, काही द्या.
नाही नाही, तुझं कसं झालंय माहित आहे का आता, तुला मित्रापेक्षा तुला मॅच लय मॅच लय अप्रूप झाली रे. तू मॅचच बघ, येऊ नको, राहू दे, येऊ नको, माझी माझी म्हैस माझी मी हुडकी, तू जा.
अरे येतोय बाबा, कुठे यायचंय ते सांग.
नाही नाही, येऊ नको आता, जा, बस झालं तुझं.
नाही नाही मी येतो. अरे येत ऐक ना नांद्या, येतो ना मी. तू कुठे सांग, कुठे यायचंय?
तुला अजून पण तेच सांगतो, अरे कोटेवर ये रे मर्दा, मी कोटेवर बसलोय तुझी वाट बघत.
हा बरं बरं बरं, लगेच आलो. काय करतो, दोनच दोनच मिनिटात आलो, लगेच आलो, पळत येतो.
ये ये लवकर. काय दोन मिनिटात अजून काय मॅच बघत बसणार आहे का?
अरे लगेच आलो. हरलाय बाबा, जा तिकडे भारत, लई वाट लागली बाबा. चार वर्षे मेहनत के केली राव बघण्यासाठी ही फायनलची मॅच. हे
बाल्या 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 बाल्या, मोबाईल फोडून टाकीन बरं का, तू लवकर ये रे मर्दा.
अरे गप तू ऐक ऐक माझा ऐक, मी यायला लागलो, लगेच आलो. ठेवू का?
हा ये, हा ये ये, ठेव.